आणि ना अंबानीनी अडीचशे रुपयाचा रिचार्ज पोराचं लग्न केलंय, अडीचशे रुपयाचा रिचार्ज डायरेक्ट तीनशे रुपयाला नेऊन घातला. म्हणते लोक कायला केला, आम्ही नाही मारणार रिचार्ज. एक टाइम भाजी खायला बंद करते लोक, जुडी जर महाग झाली तर, टमाटे जर महाग झाले तर लोक भाजीत टमाटे घालायचं बंद करतील. पण जिओचा रिचार्ज वाढला, पेप्सीचं कोको कोलाचे भाव जर वाढले ते प्यायचं बंद करणार नाही, मोबाईल पाहायचा बंद करणार नाही. ही आपल्या माणसाची म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे की ज्या ठिकाणी आपण खरंच आपल्याला अन्नाची गरज आहे आणि जर शेतकऱ्याच्या मालाला भाव जर वाढला ना, लोक लगेच ठाणा बॉम्बला द्या, अयो लय महाग झाली मेथी जुडी, अयो शेपू जुडी लय महाग झाली. अहो पण ती महाग झाली, तिला उगवायला आम्हाला किती कष्ट करावं लागत हे फक्त एका शेतकऱ्यालाच माहिती राहतं. ज्यावेळेस त्याच्या भावाला भाजीपाल्याला भाव येतो ना, त्यावेळेस त्याचं स्वप्न राहतं का आता ह्यो भाजीपाला विकल्यावर मी अमका सण साजरा करीन, माझ्या पोराचं ॲडमिशन घेईन, माझ्या पोराला. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. इथं आमचं घराच्या पाठीमागं तळं होतं, पाठीमागं आम्ही ते तळं बुजवलं. हे बघा, तर तळं बुजवल्यावर एवढी जी जागा जी आहे ती रिकामी राहिलेली आम्हाला सापडली. तर आमचं चाललं होतं की ह्या रिकाम्या जागेमध्ये आपण काहीतरी लावू भाजीपाला, तर असं विचार चालला होता. तर तृप्तीचे पप्पा म्हणले चला आपण आहे ना थोडी मेथी टाकू. तर ते आत्ताच वावर गावात गेले होते, त्यांनी गावातून मेथीचं बी आणलंय. किती आणलं?
अर्धा किलो.
अर्धा किलो मेथीचं बी आणलंय. तर ओपन गोठ्यातलं जे कुजलेलं शेणखत आहे बघा हे, तर आता हे शेणखत आम्ही ह्या जागेमध्ये पसरून देणार आहे. आधी थोडी माती मोकळी करून घेतो, कारण पाऊस झाला होता, तळं बुजवल्यानंतर काही ठिकाणी थोडंसं निब्बर झालंय, थोडं राळून घेतो आधी पंजानी, आणि त्याच्यानंतर हे ओपन गोठ्यातलं शेणखत आम्ही त्याच्यामध्ये पसरून आणि मग त्याच्यामध्ये परत आम्ही मेथी फुकणार आहे. तर चला मंडळी बघू आता आमची आजची मेथी लागवड कशी होती. तर तृप्तीचे पप्पा इथं आमची टाक्या भरायची मोटर आहे, ती तृप्तीचे पप्पा एका बाजूला काढतायत.
आधी मोटर काढून घेतो मी.
आम्ही इथं पाणी भरायला सोय आहे, पण आम्ही इथं रेन पाईप टाकणार आहे. बघा तुम्ही जोडून पण ठेवला का हे बघ, कॉक बीक लावून हे तळं भरायचं हे होतं आमचं इथं बारं होतं, तर आम्ही त्यालाच सोय केली तृप्तीच्या पप्पांनी, मस्त कॉक बीक आणून बसवलाय.
ते काय कॉक लावला
आता इथं रेन पाईप टाकला म्हणजे मेथी एकदम भारी येऊन जाईल महिनाभरात. मग परत मेथी काढल्यावर बघू थोडाफार भाजीपाला लावू एवढ्या चौकोनामध्ये मस्त येईन.
खांडी ती काय आला, फक्त वरच्या वर हलव.
अहो बाजूची कड नव्हतं का तळ्याचं, ते लय कडक आहे
हां जाऊ दे, असू दे. त्या रेनपाईप चालू केलं, पाणी यायला ते पकडून जातं.
हा ना. असं थोडं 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 माती खाली तर भिजाय जोगं झालं पाहिजे, त्याच्यावर खत खालीवर झालं पाहिजे ना.
हां काहीच अडचण येत नाही.
लयच बरं ते हा ते पोकळ पोकळ आधी हे करून घेते ना, असं एवढं हलवलंय, असं हलवलं की याच्यावर माती
ते कालच पाईप जोडला असता ना तर भारी झालं असतं, कारण हे करता आलं असतं ना. वल्ल वल्ल झालं का पोकळ होणार आहे ते.
माती अशी हलवून घेऊ म्हणलं, मग खत टाकून परत एकदा असं राळून घेऊ आणि मग बी टाकू मेथीचं पाणी जाईल.
हम्म. हां
रेन पाईपामुळे बरोबर एवढ्या पूर्ण याच्यात पाणी जाईल.
रेन पाईप फिरवता पण इकडे इकडं.
हा पांगवा खत मी खताला थोडा रेषा मारली. खत हाताने पांगवायलाच होतो, मी पांगू. हा जमलं जमलं, एकच नंबर. मी थोडं राळून घेते, असं रेषा पाडिते.
बारकं घे बारकं.
हे मी हे नाही होत नाही ना, असं नांगरल्यासारखं राळायला बरं होईल ना. खत हे पा मंडळीत आम्ही मस्त खतबीत पांगवलंय. दर्शुदार शिवांश उठला, शिवांश खिडकीतून कसं बघतोय, गुंडाळलेलं होतं. का गं बाई उतरली तू? तू आता आजीपाशी खेळा, आम्ही मेथी टाकीतो. तृप्तीश पप्पांनी बघा इथं पार्टेशन केलंय, म्हणजे लक्षात आलं पाहिजे मेथी कुठं कुठं फुकली. पाईप आथरलाय आम्ही,
बरोबर दाट होत दाट पातळ.
पातळच राहून द्यायला, दाट नको. घास पण असाच हे करीत्या बरं का टाकी त्या, पण घासाला थोडा अजून हे करावं लागत जरा, पक्क माणूस पाहिजे घास टाकायला.
हा ना, घासाचं बिले मागच राहतो बाई.
<laughs> म्हणून म्हणलं पक्क माणूस लागत, राळणार सुद्धा घासाला एकदम परफेक्ट लागत. मी आमचा घरचा घास टाकला होता ना त्यावेळेस नाना म्हणजे माझ्या सासऱ्यांना आम्ही नाना म्हणतो, नाना पुढं टाकायला होते घास, नानाला घास एकदम भारी टाकता येतो आणि मी त्यांच्या मागे राळायला होते, कारण मी त्यावेळेस पहिल्यांदाच घास राळीत होते. नाना म्हणले व्यवस्थित राळ बरं का, येत असला तर राळ, म्हणलं तुम्ही शिकवा मी बरोबर शिकन. तर नानांनी मला एक दोन वेळेस शिकवलं कसं राळायचं काय, तर एकदम मस्त परफेक्ट मला घास राळता आला होता. मी नानांनी घास टाकला होता, एकदम मस्त घास होता. पण काय झालं, उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे पाणी नाही राहिलं, पावसाळ्यात आधीच, त्याच्यानंतर पावसाळ्या उन्हाळ्यात आम्ही कसं बसा घास जगावला, पावसाळ्यामध्ये चांगलं पाणी होतं, पण पाऊस इतका झाला की गोगल गायांनी डायरेक्ट सारा घास खाऊन टाकला होता. तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही ना पूर्ण घास मोडला होता परत.
एक मिनिट धर बरं तो तिकडून
हे पा पार्टेशन आमचं
घ्या आता व्यवस्थित राळून तूच मस्त राळी ती तू.
ती बाजू ती बाजू झाली. घासाला आहे ना फक्त असं वाफ्याच्या बाहेर उभं राहून असं वरम्याच्या राळावं लागत. मी तिला मी डायरेक्ट
ही कडा कोपरे पण चांगले राळा.
नाही का तुम्ही इकडे लई वावरात नेलो,
त्याला काय होतं मग?
गिन्नीत नेलो,
काय पडेल जर राहिलं ना असं तर इथं पडून पडून गवत होऊन जाईन सगळं.
गवत होईन इचू काट्याचं भेव तेवढीच आता लावली म्हणजे पित्तर पाटात घरापुरती होईन, थोडं पाहुण्या वान देता येईल, घरी खाता येईल. पित्तर पाटाला अजून महिना आहे.
पाहुणे आता तुम्ही आता मी ती तीस रुपये जोडी, त्या टायमाला मिनिमम सत्तर ऐंशी रुपये जोडी राहीन, कारण पाऊस पाणी नाही कुठंच.
हा ना,
आणि
मी ते करायचं का सोपी का इथं शेतकऱ्याला किती यांना द्यावा लागत. येऊन जर असं चटकत राहिलं ना तर ती मेथी सुद्धा येणार नाही माहिती का. तिला किती यांना द्यावा लागतो, टाइम टाइम पाणी भरायचं, रात्रीचं पाणी असलं ना.
आपल्याला विकायला नाही सापडणार, पण घरापुरती तर होईन, खाता येईल ना.
मग विकायला करायला आपल्याकडे जागा नाही ना का आता, नाही तर केली असती.
एक वर्ष गेली होती का हो? आम्ही दहा वाफे मेथी लावली होती खालच्या वावरामध्ये, दहा हजार रुपये झाले होते. मी केवढ्याच पार याचा खर्च वजा केला होता, कशाचा, हम्म बियाचा, बायांचा रोज, परत त्याला रोटा बिटा मारायला सगळा खर्च वजा करून दहा हजार रुपये झाले. तेव्हा मी माझ्या तुरूला तीन हजार रुपये सायकल घेतली होती मेथीच्या पैशातून. पित्तर पाटात भाजी, तरी पण पित्तर पाटात विकायला राहिली नव्हती एवढी,
आधीच लवकर आली ती, थोडीशी हे पण झाली, दाट पण झाली ना ग.
लवकर आली होती पित्तर पाटात. उगं कडा कडा कोपऱ्याची काढली होती लई यांना देऊन. शेती करायची का सोपी का? इथं पाऊस नाही, पाणी नाही.
आता पाणी रेन पाईपनं पाणी देताना नाही दाखवता यायचं बरं का व्हिडिओमध्ये.
इथं आता तुम्ही म्हणत्या तीस रुपये भाजीला जुडील भाव आहे, आपण शेतकरी तरी आपण असं म्हणतो. लोक टमाट्याला भाव वाढले आरडत्या, मेथीला भाव वाढले आरडत्या, त्या तुम्ही म्हणले राहीन लोकांना सांगते आरडत आहेत.
मी आर मी राहीन म्हणलो भाव राहायलाच पाहिजे.
हा, आणि त्या जिओ कंपनीनं <laughs> अंबानीनी अडीचशे रुपयाचा रिचार्ज पोराचं लग्न केलंय, अडीचशे रुपयाचा रिचार्ज डायरेक्ट तीनशे रुपयाला नेऊन घातला.
मी भाव पण करीत नाही बाजारात गेलो.
म्हणते लोक कायला केला, आम्ही नाही मारणार रिचार्ज. एक टाइम भाजी खायला बंद करते लोक, जुडी जर महाग झाली तर, टमाटे जर महाग झाले तर लोक भाजीत टमाटे घालायचं बंद करतील. पण जिओचा रिचार्ज वाढला, पेप्सीचं कोको कोलाचे भाव जर वाढले ते प्यायचं बंद करणार नाही, मोबाईल पाहायचा बंद करणार नाही. ही आपल्या माणसाची म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे की ज्या ठिकाणी आपण खरंच आपल्याला अन्नाची गरज आहे आणि जर शेतकऱ्याच्या मालाला भाव जर वाढला ना, लोक लगेच ठाणा बॉम्बला द्या, अयो लय महाग झाली मेथी जुडी, अयो शेपू जुडी लय महाग झाली. अहो पण ती महाग झाली, तिला उगवायला आम्हाला किती कष्ट करावं लागत हे फक्त एका शेतकऱ्यालाच माहिती राहतं. ज्यावेळेस त्याच्या भावाला भाजीपाल्याला भाव येतो ना त्यावेळेस त्याचं स्वप्न राहतं का आता ह्यो भाजीपाला विकल्यावर मी अमका सण साजरा करीन, माझ्या पोराचं ॲडमिशन घेईन, माझ्या पोराला कपडे घेईन, मी घरात असं आणीन तसं आणीन. तसं अंबानीचं नाही ना, त्यांनी जरी अजून पन्नास रुपये रिचार्ज कमी केला तरी त्याला काही एवढा फरक नाही पडणार. पण शेतकऱ्याच्या भाजीचा पाच रुपयांनी जरी भाव उतरला ना तरी त्याला लय मोठा फरक पडतो. त्याच्या मालाला कधी कधी असा मातीमोल भाव राहतो, कधी कधी अक्षरशः त्या मालाच्या बियाचे सुद्धा पैसे होत नाही. कांदा मार्केट जाऊन पहा, कधी कधी कांदा मार्केट जर पडलं ना तर लोक उगाच फाशी घेत नाही, शेतकऱ्याला हौस नाही आली फाशी घ्यायची. पण काय करणार आहे जर त्याच्याकडे पर्यायच नसला तर. फाशी घेणं हा पर्याय नाही शेतकऱ्यांनो. आपल्याला कष्ट करून आपण आपल्या माल शेताचा मालाचा भाव वाढवला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी शेतीचा माल विकत घेताना ज्यावेळेस आपण स्वतः शेतकरी आणि दुसऱ्या शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस आपण घेतो ना, भाजी असू, बटाटे असू, टमाटे असू, त्यावेळेस कधीच आपण त्यांचा भाव नाही केला पाहिजे. तुमची जुडी पंचवीसला आहे मग वीस रुपयाला द्या त्या का, तीस रुपयाला जुडी आहे पन्नासच्या दोन द्या का, असा भाव आपण शेतकऱ्यांनी तरी नाही केला पाहिजे. ज्यावेळेस आपण शेतकरी आपल्या शेतकऱ्याला भाव देऊ ना त्यावेळेस हे बाकीचे लोक भाव देतील. त्याच्यामुळे ध्यानात ठेवा तुम्ही. असो शेतकऱ्यांनो, आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनावरती जर बोलायला जर गेलं तर लई आहे, अजून बरंच काम पडलंय. तर चला आता घेतो आवरून, आलंय झालंय राळून आता जवळपास.
हे बाई आमचा रेन पाईप आहे आता, एका रेन पाईप मध्ये भागून जाईल.
ते नेमका तुकडा पण तेवढाच बरोबर सापडला.
<laughs> आता रात्रीची लाईट आहे नऊ ते पाठ, रात्री नऊ ते पहाटे चार वाजेपर्यंत लाईट आहे आम्हाला, त्याच्यामुळे रेन पाईप काय दाखवता येणार नाही. पाहू दुसऱ्या एखाद्या लॉगमध्ये दाखवू तुम्हाला रेन पाईप चालू झाल्यावर. त्याचं पाठीमागचं एंडिंगचं हे नाही, एंडिंग कॅप नाही ती.
नाही नाही जाणून टाकायचं.
हा जमन.
लय जणांना प्रश्न पडत असं आता हे बंद कसं करायचं, बंद कसं करायचं, तर हे असं बंद करायचं,
हम्म वाकडं करू ना
असं वाकडं केलं, हम्म इथं असं केलं.
बांधून टाकायचं. तर अशा प्रकारे आमचं इथं रेन पाईप वगैरे पसरून झालंय मेथी लावून. तर चला मंडळी, आजचा लॉग आपण या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. ओ धनी बाय करा ना.
बाय.
Bye bye.